चेअरमनपदी श्रीकांत पालखे तर व्हाईस चेअरमनपदी रंगराव पुजारी यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील हिवरखान सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या पाचव्या पंचवार्षिक संचालक मंडळाचे म्हणजेच 2024 ते 2029 ही पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. सध्या संस्थेची पाचवी पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाल्यानं बिनविरोधची परंपरा कायम राखली आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संगीता कोळी यांनी काम पाहिलं. यावेळी संस्थेच्या चेअरमनपदी श्रीकांत पालखे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रंगराव पुजारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नूतन संचालक मंडळामध्ये केरबा पालखे, समोशरण भोकरे, संभाजी रोहिले, शरद वाईकर, सुरेश पाचोरे, रामचंद्र पालखे, प्रकाश भोसले, श्रीधर माळी, रामचंद्र पुजारी, आकाताई सपकाळ, सुमती चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे माजी चेअरमन कोंडिबा भानुसे यांनी केलं, तर आभार संस्थेचे सचिव संजय वळिवडे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.